पाहिल्यासारखं कसं वाटतं, आज मला प्रत्यक्षात सर असे सेलिब्रिटी वाटतायत. इतकं छान वाटत होतं. जस्ट आम्ही एंट्री केली आणि सरांना बघितलं, एखाद्या हिरो हिरोईनला पाहून असं वाटणार नाही तसं सरांना वाटलं. आणि हा फक्त मीडियामुळेच सर आमच्यापर्यंत पोहोचले. आणि सरांचं मी म्हणजे इतके व्हिडिओ बघत असते, सतत सरांना फॉलो करत असते आणि सरांची प्रत्येक जी तळमळ आहे ना, मला असं वाटतं की भारतामध्ये जर असे शिक्षक असतील ना, तर आपला अमेरिका काय, त्याच्या पलीकडे आपला देश जाईल, माहिती आहे का? म्हणजे की जगात शिक्षकासारखं कोणीच नाहीये, कारण जो घडवतो तो फक्त शिक्षक असतो. असे शिक्षक असे आपल्या देशात असले पाहिजे. प्रत्येक शाळेमध्ये जेव्हा जाते ना, तर प्रत्येकाला ना सरांचे व्हिडिओ दाखवते की बघा, हे अशी धडपड करा आणि तुम्ही आपल्या मुलांना इथे असं शिकवा. म्हणजे रुहीला सुद्धा मी कॉन्व्हेंट, सर मी तुम्हाला सांगते, मी माझ्या मुलीला कॉन्व्हेंटमधनं काढून आमच्या नगरपालिकेच्या शाळेत टाकले, हे फक्त सरांना फॉलो करून टाकले सर. म्हणजे ही खूप मोठी गोष्ट आहे. आणि आज हा जो प्रवास मी खूप दुरून आली आहे फक्त सरांचे व्हिडिओ बघून, आणि सरांना मला भेटण्याची खूप इच्छा होती. आणि माझ्या मुलाचा बर्थडे ना मला अविस्मरणीय करायचा होता. भले खूप मोठा तामझाम करून पाहुणे रावणे बोलून मला असं करायचाच नव्हता. मी म्हणजे ठरवलेलंच होतं की जेव्हा मला मुलगा झाला, मी त्या दिवशीच असं ठरवलं की मी इथे येऊन बर्थडे करणार. आणि सरांना सुट्ट्याही भेटत नव्हत्या. सरांकडे दोन चार्ज आहेत, यवतमाळचा DPO म्हणून पण चार्ज आहे. तर सरांना इतकं म्हणजे त्यांचं शेड्यूल एवढं टाईट असतं आणि सरांना शेवटी म्हणजे कलेक्टर सरांना पर्सनली भेटून त्यांनी मग मी म्हणलं नाही, मला जायचंच आहे कोण्या हालती तिथे. ते कसं तरी खूप व्यापातून हे काढून आम्ही इथे आलोय, ते फक्त ह्या सरांमुळे, कारण आम्ही कधी आलोच नसतो या गावात. या गावात काय हे फक्त सरांमुळेच जे आहे ते. आणि हे गाव आहे ना इतकं म्हणजे भाग्यवान आहे ना की असे शिक्षक या गावाला लाभलेत. म्हणून सगळ्या पालकांनी सरांना म्हणजे सर जे म्हणतील ते सपोर्ट करा. सरांनी फक्त मला सर फोनवर विचारलं, मॅडम काय तुमच्या काय आयडिया असतील का, म्हणजे मला माहीत होतं सगळं आणि सरांवर ठाम विश्वास होता मला. सर म्हणलं नाही, मी म्हणजे मी काही सांगणार नाही, मला तुमच्यावर विश्वास आहे, तुम्ही जे कराल मी त्याच्यात ओके. आणि सरांनी तसं केलंही, एंट्री केली, इतकं म्हणजे छान वाटलं सर की अक्षरशः म्हणजे ते कोल्ड फायर, हे फायर, ते सगळं करूनही जो आनंद भेटला नसता ना, त्या लेझिमच्या आवाजाने आणि त्या मुलांच्या उभं राहण्याने मला तो आनंद झाला, खूप भारी वाटलं मला. आणि सर आता म्हणजे हे फक्त बर्थडे पुरतेच नाही जोडणार आम्ही, आम्ही आता आयुष्यभर तुमच्यासोबत जोडणार आहोत इथे. सरांचं जी तळमळ मी बघते ना व्हिडिओमध्ये, लोटे बाबा हे आता माझी मुलगी फर्स्टलाच आहे, म्हणून मग मला तिचे बुक आणि सर जे शिकवतात ना ते सगळं सारखं म्हणजे माहीत असतं. मला इतकं वाटतं की त्या मॅडमनी सरांसारखं शिकवावं. मी दरवेळा गेले ना की मॅडम तुम्ही असं शिकवा, मॅडम तुम्ही असं शिकवा. सर असेच काम करत राहा, असेच काम करत राहा. आणि सर्व मुलंही खूप छान. आणि सॉरी तुम्ही सकाळपासून आमच्यासाठी येऊन थांबलाय, लेट झालं आम्हाला थोडं.